उपवासाची आज अजून एक छानशी रेसिपी मी दाखवते. बनवायला अतिशय सोपी आहे, पूर्वतयारी काहीही करायची नाही. मस्त अशा उपवासाच्या कापसासारख्या इडल्या आपण इथं बनवल्यात, पटकन बनतात, अजिबात वेळ लागत नाही. रेसिपीला सुरुवात करताना पाववाटी साबुदाणा आपण काढून घेतोय आणि वरईचे तांदूळ जे असतात ते एक वाटी आपण इथं वापरतोय. एकदम पावडर न बनवता थोडंसं रवाळ आपल्याला हे पीठ हवंय. रवाळ यासाठी ठेवायचं म्हणजे idli जी आहे ते अजिबात चिकट बनणार नाही. यामध्ये मीठ घालून घेते आणि यामध्येच आपल्याला जेवढी वरई होती तेवढेच आपल्याला दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नको आणि काय आपल्याला थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून इथं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर एक वाटी वरई होती, एक वाटीच मी इथं फ्रेश दह्याचा वापर केलेला आहे. मस्त असं मिक्स करून घेतलं आहे. 10 मिनिटासाठी आपण हे जे मिश्रण आहे ते बाजूला ठेवूया आणि चटणी बनवून घेते. खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, त्यानंतर भाजलेले शेंगदाणे घेतलेत, मिरच्या आवडीनुसार, आलं थोडंसं वापरायचं आहे, दही 2 चमचे घ्यायचं आहे, मीठ आणि साखर आपल्याला घालून व्यवस्थित ही चटणी जी आहे ती पाणी घालून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर मस्त अशी बारीक करा, एकदम रसरशीत झाली पाहिजे. छान बारीक झाल्यानंतर 2 चमचे तुपामध्ये अर्धा चमचा जिरं घालून छान फुलू दिलं आहे आणि ती जी फोडणी आहे ती या चटणीवरती घालते. अगदी पटकन चटणी बनते आणि टेस्टला अतिशय भन्नाट लागते. ही मस्त अशी उपवासाची चटणी आपण बाजूला ठेवते. आता वळूया मिश्रणाकडे. इथे इडलीचा कुकर जो आहे तो मी तापायला ठेवला, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता काही मिनिटानंतर हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसर वाटतं, तर हळूहळू पाणी घालून आपल्याला मस्त असं इडलीचं बॅटर जसं असतं तसं बनवून घ्यायचं आहे. परफेक्ट पीठ आपण इथं बनवून घेतलं आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा इनो घातलं, त्यावरती 2 चमचे पाणी घालून इनो व्यवस्थित ॲक्टिव्ह करून घेतले, मिक्स करून घेतले. इथे जे पात्र आहे idli पात्र, त्याला तेल लावून घेते आणि इडलीचे जे साचे आहे त्याच्यामध्ये आपल्याला इडलीचं जे मिश्रण आहे ते भरून घ्यायचं आहे. पूर्ण भरायचं नाही, थोडीशी जागा वरती रिकामी ठेवायची म्हणजे इडल्या मस्त फुलतात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून 15 मिनटं मी हा गॅस असाच चालू ठेवला आहे. नंतर गॅस बंद केला आहे आणि थोडासा वाफ जाऊ दिली आहे. नंतर इडल्या आपण बाहेर काढल्यात. तुम्ही इथं बघताय मस्त मौसूद इडल्या झालेल्या आहेत. आपण जे बॅटर बनवतो ना ते बॅटर थोडंसं व्यवस्थित सैलसर हवं. काही जण खूप घट्ट बनवतात म्हणून त्या इडल्या ज्या आहेत त्या अशा गच्च होतात. तसं होऊ नये म्हणून छान बॅटर, जसं नेहमी इडलीचं बॅटर असतं आपलं तांदूळ आणि उडीदाच्या डाळीचं, तसंच बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित पाण्याचा वापर करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कळवा. उपवासाच्या बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, नक्की पहा. धन्यवाद.